हाय सगळ्यांना, शुभ दुपार. म्हणता काय चाललंय रेश्मा ताई? आज गुरं घरीच नेली नाही ती. आज काय झाले, शेवटचा सोमवार असल्यामुळं पाचवा पाऊस काय बंद आहे नाही, थंडी खूप वाजते. पण गुरं इकडे बांधलेली, म्हणलं गुतल्यात का काय बघावं, बदलून बांधावत का काय, काहीच कळलं नाही. पण असं वाटतं हे <clears throat> वासरू त्या तिकडं खुटी बांधून ठोकावी का काय. परीच हो का इथं एक वास वासरू चरतंय. मका टाकायची म्हटलं तरी टिपकं चालू आहे आणि टिपकं चालू असल्या त्यांना काय खाता येणार नाही. का व कशी बघती म्हणत असेल लय शहाणी या. काय तिथं पण स हे सगळं राहाडा होतो या आणि सकाळपासून पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे त्यांना काही तिकडं नेलंच नाही. असं म्हणलं पठाणात बसतात. आणि तुम्हाला मी सकाळच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं आमच्या वासराला काय झालंय त्या कालवडला मोठ्या, काय माहिती नाही. त्या बसलीची बसली काँग्रेसात बसली. हट उठ चल, मला दाखवते मी तिला काय झालंय. दोन तीन दिवस झालं डॉक्टरांना बोलावं लागेल आता, पाऊस बंद झालाय बाई. बोल हट उठ चल चल चल. काय नाही काय नाही हट. कसल्या ह्याच्यात बसली गवतात इतक्या. हट उठ उठ हट चल उठ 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 हट हट. चल पटांगणात. तुम्हाला दिसतंय का बाबा? बस थांब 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 थांब. हम्म, हो का अशा गांधी आल्या लांबून दिसतात ते, असं गोल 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 झाले हो का सगळीकडं. तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेऱ्यानं दाखवते. असं आले हो का. चला हिला डॉक्टर बोलवावं लागेल, काहीतरी झाले पण होतंय तिला. असं लांबून दिसतात बघा, काय झाले काहीच कळलं नाही मलाच. गुतलेलं नाही ते बसलेत पठांगणात. थोड्या वेळाने माझी इथला आता <coughs> काढून मकवान टाकते. मोटर चालू केली, पाणीही भरावं लागतंय, पाऊस आला आणि काही झालं तरी काम चालू आहे. म्हटलं एकदा गुरं बघून यावं होतं आणि टाकीत पाणी लावलंय. चला.
पाऊस झिमझिम चालू आहे आणि तरी कोंबड्यांना भाजी खायसाठी रानात. आणि मग पोरगी इडी पाऊस वरून येतोय आणि फरशी धुते. अगं राहू दे कामाचं, कसला पाऊस येतोय हो का दिसतोय. आणि ती बी भिजतंय, मी तर जर्किंग घातलंय. आणि कोंबड्या ह्या भाजी लय जोरात आलाय आता. आता काय अवघडच झालंय, आता काय भिजवायची गरजच नाही. मी चालली परत घरात. चला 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 चला, खूपच वाढलाय हो का, दिसतोय का तुम्हाला? छान येतोय पाऊस आज, काय मज्जाच आहे पावसाची. आणि हे काय झालंय, सगळ्या चुका कोंबड्या खात्यात म्हणून मी आलते इकडं. वाढू झालं काय बंदच होईना हो का, झालं चालू. मला वाटतं आठ पंधरा दिवस आता काय बंद होत नाही, गणपती उठस तर पाऊस. मोटर चालू केली, पाणी भरा टाकीत पाणी लावले आणि पाऊस येतोय. आता मोटर बंद करायला जायचंय. लाईट लागते तरी संध्याकाळची सुद्धा. थोडासा पाऊस बंद झाला, अंगातलं जर्किंग काढलं. आज आहे शेवटचा सोमवार पाचवा, त्याच्यामुळं खिचडी केली, खिचडी खाल्ली आणि गुरं बसल्या. तर तुम्ही बरेच जणांनी कमेंट केल्यात की सकाळच्या व्हिडिओला ताई तुमच्यात आज बैलपोळा आहे का नाही. म्हणजे आमचा बैलपोळा ना आता ह्या श्रावण महिन्यात नसतो. आमचा बैलपोळा भादवी भाद्रपद महिना संपत संपत आला ना, घटस्थापना होती ना, त्याच्या आदल्या दिवशी जो पोळा असतो ना तो आमच्या इकडं साजरी करतात. आज जो पोळा आहे तो बेंदूर असं म्हणतात त्याला, कारण का ती तिकडं करमाळा बे बीड बार्शीच्या साईडकडं असतो. कारण का आमच्या मामाच्या इकडं पण आजच आजचाच पोळा असतो, आज जो आहे तो. आणि पुढच्या महिन्यात जो पोळा असतो तो आमच्या इथं साजरा करतात. त्याच्यामुळं बऱ्याच जणांच्या असं ही झालं असेल की रेश्माताई तुमच्यात गुरं असून तुम्ही बैलपोळा का साजरा केला नाही. <laughs> बरोबर आहे, दोन बैलपोळा आहेत ना, एक श्रावणी आणि एक ब भाद्रपद महिन्यातला. आमच्या इथं असतो भाद्रपद महिन्यातला. तर असो, सगळ्यांना शुभ दुपार, बाय. थोडासा पाऊस झालाय बंद, त्याच्यामुळं काहीतरी करूया काम.